करता.
कांदा अध्यक्ष महोदय, राज्यातील कांदा आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना भाव न मिळाल्यामुळं खासदार निलेश लंके यांनी अहमदनगरला धरणे आंदोलन केली. सन्माननीय पालकमंत्री आणि दुग्ध विकास मंत्री त्या ठिकाणी आले, त्यांनी देखील त्यांना आश्वस्त केलं. पण मूळ मुद्दा असा आहे अध्यक्ष महोदय की दुधाचा उत्पादन खर्च चाळीस रुपयापर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळं दुधाला हमी भाव काहीतरी असावा याच्यासाठी विशेष कायदा सरकारने करावा अशी त्यांची मागणी आहे. आणि त्याचबरोबर दहा हजार टन दूध आयात दूध पावडर आयात करण्याचा निर्णय घेतलेला होता, त्यासंबंधी दुग्ध विकास मंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तसा निर्णय आता स्थगित करण्यात आलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, कायम स्वरूपानं दूध उत्पादकांना, कांदा उत्पादकांना संरक्षण करण्यासाठी काही कायद्याने आधारभूत किमतीच्या खाली, म्हणजे आधारभूत किंमत दुधाची ठरवावी, एम एस पी ठरवावी आणि त्याच्या खाली काय जर काही गेलं, दर गेला तर त्याला भरपाई देण्याची व्यवस्था राज्य सरकारकडून असावी अशी त्यांची खासदार निलेश लंकेंची मागणी होती. त्यांनी आंदोलन केलंय. संपूर्ण कर्जमाफी करावी, दूध दरवाढ आणि शेतीमालाला हमीभाव यासाठी काही कायमस्वरूपी कायदा करावा अशी त्यांची मागणी होती. पालकमंत्री अहमदनगर यांनी त्यांची समजूत घातलेली आहे, पण काही काळ गेल्यानंतर पुन्हा हे आंदोलन होण्याची शक्यता आहे. त्याच्यापूर्वी सरकारने सत्वर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.